जरासं जोरात आवाज काढा, जेवण करायचं बाकी अजून, जेवणाची पण इथं सोय आहे. हर हर महर्षी वाल्मिक ऋषींचा, वीर राघोजी भांगरेंचा, वीरांगना झलकारी बाईंचा, नरवीर तानाजी मालुसरेंचा, समस्त आदिवासी टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी जमातीचा हर हर छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत गाडगे बाबांचा. व्यासपीठावरील माझे जमलेले इथं मान्यवर पीठाधीश्वर महाराज, तसेच आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय शरददादा कोळी, आपल्या इथं सोलापूर येथे आता नुकतंच उपोषण पार पडलं, त्या उपोषणाचे योद्धे माननीय प्राध्यापक बळवंतराव सर, तसेच दत्तात्रय सुरवसे साहेब, तसेच अभिमान घंटे साहेब, Suraj khadakhade, तसेच माशप्पा कोळी, या सगळ्यांनाचे देखील मी शब्द सुमनांनी स्वागत करते. आज तुमच्या चोहोट्टा बाजारमध्ये इथं उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या चोहोट्टा बाजार येथील तसेच पंचक्रोशीतील आपल्या पंचायत समिती तसेच जिल्हा परिषद किंवा गावातले सरपंच, ग्रामपंचायत इथं आज पहिल्यांदा आज जनसागर जो इथं उसळलेला आहे आदिवासी महादेव कोळ्यांचा, त्यांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक हार्दिक स्वागत. एकदा जोरदार टाळ्या आपल्या स्वतःसाठी वाजवा. माझ्या गोरगरीब, वंचित, शोषित आणि तळमळीने इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व महादेव कोळी, मल्हार कोळी जमात बांधवांना मानाचा जय वाल्मिकी. आज इथं ज्यावेळेस मी इथं आली त्यावेळेस मी इथं बॅनर बघितले येताना रस्त्याने. बॅनरच्या खाली तुम्हाला माहिती असेल काय लिहिलेलं होतं, माननीय शरद दादा कोळी हे धाडस संघटनेचे अध्यक्ष आहेत. खाली लिहिलेलं होतं माननीय शरद दादा कोळी धाडस संघटना. परत माझा पण फोटो दिसला मला, मला आनंद झाला. माझ्या फोटोच्या खाली लिहिलेलं होतं वाल्या सेना ग्रुपच्या अध्यक्ष, काय जे ते मी तर काही लावत नाही, पण त्यांनी तिथं लावलेलं होतं. आहे ती तरुणांसाठी संघटना. परंतु प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस मी जाते, दादा जातात त्यांच्या वेगळ्या कार्यक्रमाला, मी माझ्या कार्यक्रमाला जाते, त्यावेळेस ते नाव ठीक असतं. पण आज मला थोडंसं त्या नावामध्ये वेगळं वाटलं थोडंसं, कारण की वाल्या सेना, वाल्या सेना म्हणजे आपल्या वाल्या कोळीची सेना. खऱ्या आपल्या समाजाचा वाल्या कोळी कोण असेल तर माननीय शरद दादा आहे, आणि खरं धाडसाने काम करणारी मी आहे. मग इथं हे थोडं कन्फ्युजन वाटलं, उलट सुलटच नाव झालं असं काही वाटलं इथं. म्हणजे दादाच्या ठिकाणी पाहिजे होतं वाल्या सेना अध्यक्ष, माझ्या ठिकाणी पाहिजे होतं धाडस संघटना. फक्त इथं चेंज करा असं वाटलं, दुसरीकडे कधी करावं असं वाटत नाही. तर सर्वांना या निमित्ताने एकच सांगायचंय की आपल्या जमातीमध्ये एकच ठाणा वाघ मोठ्या आवेशाने लढतो, प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रभर फिरतो, ते म्हणजे आपले शरददादा कोळी. आणि नक्कीच या चौहट्टा बाजाराचा जो आज कल दिलेला आहे, जो कौल दिलेला आहे समाजाने, त्याने आमचे शरददादा हे आमच्या महाराष्ट्रातील आदिवासी महादेव कोळी जमातीचे आजपासून आमदार झालेले आहेत, हे मी जाहीर करते. आणि दुसरं.